प्लॉटवरती, या व्हरायटीवरती आज मला असं दिसून आलं की फुटवा प्रचंड आहे आणि कुठेही रोगाला बळी नाही पडलेला हा प्लॉट. म्हणजे हा वामिका येलो आणि ऑरेंज जो आहे तो कुठेही बळी नाही पडलेला. म्हणजे आता बरेच प्लॉट मी अटेंड केले इतर कंपन्यांचे, पण ह्या प्लॉटसाठी मला पाटील साहेबांनी वेळोवेळी कल्पना दिली, तुम्ही दिली आणि विकीने दिली. त्यानंतर पाटील साहेबांनी आपले नांगरे साहेबांना मुंबईवरून बोलवून घेतलं. सर्वात महत्त्वाचं, अनेक शेतकरी प्लॉट करतात, पण प्लॉट करत असताना शेताचा मगदूर आणि जो आपण भेसल डोस वापरतो आणि जी खतं, त्याच्यावरती फार तर शेतकऱ्यांना फार काळजीपूर्वक लक्ष दिलं गेलं पाहिजे. आता हे 5.5 महिने झाले, ते 6 महिने झाले, आज कंटिन्यू पाऊस चालू आहे आपल्या भागामध्ये. या पावसामध्ये मी जेवढे जेवढे प्लॉट अटेंड केले त्या प्लॉटमध्ये साहेब फक्त करपा, काळा टिक्का आणि तांबेरा आलेला आहे. पण या प्लॉटवरती, या व्हरायटीवरती आज मला असं दिसून आलं की फुटवा प्रचंड आहे आणि कुठेही रोगाला बळी नाही पडलेला हा प्लॉट. म्हणजे हा वामिका येलो आणि ऑरेंज जो आहे तो कुठेही बळी नाही पडलेला. जर आज आपण कळ्यांची संख्या पाहिली तर इतर व्हरायटीच्या मानाने आणि ह्या कमांड एरियामध्ये आणि वातावरणामध्ये इतकं आज खराब वातावरण असून सुद्धा अतिशय उत्कृष्ट पद्धतीचा प्लॉट आपल्या पाटील साहेबांनी जपलेला आहे. तर एक शेतकऱ्यांना माझं एक सांगणं आहे की प्लॉट करण्यापूर्वी सर्वात महत्त्वाचं बेसल डोस आणि खतांचं आणि औषधांचं नियोजन खूप गरजेचं आहे, तर आपण उत्पादनाचा रेशो गाठू. आणि त्याहीपेक्षा सर्वात महत्त्वाचे व्हरायटीची निवड ही खूप महत्त्वाची आहे. कारण आता आपण पाहिलं की जवळजवळ एक फुल 15 ग्रॅम ते 12 ग्रॅम आणि अगदी कमीत कमी शेवटच्या तोड्यापर्यंत 10 ग्रॅमपर्यंत येते. पाटील साहेब, तुम्ही ज्या वेळेला मुंबई दादरमध्ये फुलं तुमच्या घाऊक व्यापाऱ्यांना देता त्यावेळेला ते व्यापारी काय करतात की बऱ्याच ठिकाणी रतिबाची माळ असते, तर ज्यावेळेला माळ ववतात त्यावेळेला हा मागला जो हे आहे त्याचा सेल हा तुटता कामा नये किंवा हा विस्कटता कामा नये. तो जर तुटला विस्कटला तर तिथं दुसऱ्यांदा पुन्हा शेतकरी येत नाही फुलं न्यायला किंवा व्यापारी येत नाही. तर तसं काय मला इथं ह्या प्लॉटला जाणवलं नाहीये. खूप सुंदर छान वराट आहे. पाटील साहेबांनी अतिशय प्रामाणिकपणे खतं, औषधांचं नियोजन आणि बेसल डोसचं नियोजन अतिशय चांगलं केलेलं आहे. एवढंच मी याला सांगू शकेन सर्व शेतकऱ्यांना. नमस्कार.